नमस्कार, मी sadanandmore Maharashtra Manthanमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. विठ्ठल रामजी शिंदे यांनी 100 वर्षापूर्वी ना. रा. बामणगावकर यांच्या एका लेखाच्या संदर्भात मराठे आणि मराठेतर, ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्या संदर्भात जे काही विवेचन केलं ना, ते नारायणराव बामणगावकर हे अमरावतीचे गृहस्थ, ते पत्रकार होते. उदय नावाचं साप्ताहिक वगैरे ते चालवायचे आणि नाटककार तर होतेच. शिवाय ते टिळक पक्षाचे, म्हणजे राष्ट्रीय पक्ष म्हणून ज्या पक्षाला त्या काळात म्हटलं जायचं विचारसरणीला, त्याचे होते. आणि त्या काळात ते एक प्रस्थ होतं आणि त्यांनी लिहिलेल्या लेखाची प्रतिक्रिया म्हणजे अर्थात विठ्ठलरामजी शिंदे, आणि त्याच्यामुळे आपल्याला आज त्या काळातली परिस्थिती कळते आणि त्या परिस्थितीची आपल्या आजच्या परिस्थितीशी तुलना करता येते. आता शिंदे आणि बामणगावकर यांच्यामध्ये साम्याचा मुद्दा काय आहे की काही प्रमाणामध्ये टिळकांना सहानुभूती बामणगावकरांची जशी होती तशी विठ्ठलरामजी शिंदेची सुद्धा होती, कल ज्याला म्हणतो आपण, कारण ते स्वातंत्र्योच्छुक होते हे आपण पाहिलं. परंतु त्यांना टिळक गेल्यानंतरचं वर्तन या त्यांच्या राष्ट्रीय पक्षाचं हे काही मान्य नव्हतं. त्यामुळे ते काही तितक्या काय म्हणूयात त्याला प्रेमानं त्या पक्षाबरोबर त्या काळात राहत नव्हते. त्यांनी वेगळा पक्ष चालवला, बहुजन पक्ष वगैरे. पण बामणगावकरांनी मात्र राष्ट्रीय पक्षाबद्दलची आपली काय म्हणूयात त्याला भूमिका किंवा त्यांचं प्रेम, ते काय त्यांचा कल हा काही सोडला नाही. तर त्याच्याबद्दल विठ्ठलरामजी सहज त्यांना जाता जाता चिमटा घेत आहेत की बामणगावकर अशाही परिस्थितीत राष्ट्रीय पक्षात आपला मोक्ष शोधित आहेत, त्यावरून त्यांचा सत्यशोधकपणा माझ्यापेक्षा अधिक चिवट आहे हे मला कबूल करणे भाग आहे. आता पुढे काय, थेट विषयाकडे येतात. ते आपल्या सुंदर लेखाच्या पहिल्याच वाक्यात, म्हणजे त्यांना आता विठ्ठलरामजी कोट करतायत बामणगावकरांना, ब्राह्मण तेवढा वगळावा व अहिंदू तेवढा मिळवावा या अहिंदू वृत्तीवर पक्षाची प्रतिष्ठा झाली आहे. ब्राह्मणेतर पक्षात त्या काळामध्ये जैन, लिंगायत, खरं तर त्याचप्रमाणे मुसलमान, पारशी यांना सुद्धा काही एक स्थान मिळत होतं की ज्यांचा ब्राह्मणी पुरोहितशाहीशी संबंध नव्हता. म्हणून आता बामणगावकर टीका करतायत, जशी ती यंद्यांनी केली होती आणि एक वेगळा ब्राह्मणेतर हिंदू पक्ष काढायचा त्यांचा विचार होता, मी सांगितल्याप्रमाणे मागच्या आपल्या एपिसोडमध्ये. तर त्याला उद्देशून आता विठ्ठलरामजी काही एक म्हणणार आहेत. तर ब्राह्मण तेवढा वगळावा, अहिंदू तेवढा मिळवावा या अहिंदू वृत्तीपर पक्षाची प्रतिष्ठा झाली असे ते जगाला भासवत आहेत. म्हणजे कोण? बामणगावकर. आता या भासाला सर्व ब्राह्मणही बळी पडतील की नाही याबद्दल मला शंका आहे.
हे विठ्ठलरामजी म्हणतात का? कारण त्यावेळेस काही ब्राह्मणांची ब्राह्मणेतर पक्षाला सहानुभूती होती आणि त्या सहानुभूतीदारांमध्ये लोकमान्य टिळकांच्या एकेकाळी अत्यंत जवळ असणारे पत्रकार अच्युत बळवंत कोल्हटकर हे होते. संदेश नावाचं वर्तमानपत्र चालवायचे आणि इतरही वर्तमानपत्र त्यांनी चालवली होती. त्यात एक चाबुकस्वार सुद्धा होता. तर त्या चाबुक स्वारामध्ये जे काही लिहिलंय आणि त्यांचा काय कल होता की ब्राह्मण ब्राह्मणेतर हा वाद मिटवावा असं कोल्हटकरांनाही वाटायचं. तर त्यांनी काय केलं की ब्राह्मणेतर पक्षांचं फक्त नाव बदलायला पाहिजे, बाकी सगळं आम्हाला मान्य आहे, कारण त्यांनी एक वेगळ्याच प्रकारचा संदेश जातो असं कोल्हटकर म्हणतायत. आणि मग काय, ध्येय मान्य आहे, बाकीच्या गोष्टी मान्य आहेत, पण मग नाव सुद्धा सुचवतात ते. ते म्हणतात की या पक्षाला जरीपटका संघ असं नाव द्यावं. म्हणून आता हे काय म्हणतायत की ब्राह्मणांना सुद्धा बामणगावकरांची भूमिका पटणार नाही. आणि कोल्हटकरांनी अलीकडच्या काळामध्ये शाहू छत्रपती, त्याचप्रमाणे सयाजीराव महाराज गायकवाड यांच्याबद्दल खूप चांगलं लिहिलेलं आहे. त्यांची तुलना लोकमान्य टिळकांनी रानडे यांच्याशी केलेली आहे आणि ती जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की अच्युतरावांमध्ये आक्षेप घेण्यासारखे ब्राह्मण्याचे जंतू आता शिल्लक राहिले नाहीत. म्हणजे ती जी एक विचारसरणी मानली जायची त्या काळामध्ये, बुसटलेली, प्रतिगामी, सुधारणांच्या विरोधी, काही प्रमाणात जातीव्यवस्थेचं समर्थन करणारी, ते आता अच्युतरावांच्यात काही राहिलेलं नाही. असल्या ब्राह्मणांना ब्राह्मणेतर पक्षात येण्यास काही अडथळा राहिला असेल तर तो त्यांच्या स्वतःचाच, पण नावाचे सबब सांगून ते टाळतायत. कारण तुम्हाला आपले ब्राह्मणेतर नाव असेल तर आम्ही कसं काय येऊ असं ते म्हणणार वगैरे वगैरे वगैरे. बामणगावकर आता तिथे इथे आले, म्हणजे अच्युतराव कोल्हटकर आणि बामणगावकर यांची तुलना करतायत आणि हे मात्र स्वतः ब्राह्मणेतर असूनही maratha आणि मराठेतर या नाजूक विषयात घडले आहेत, पण त्यांचा उद्देश स्तुत्य आहे असं विठ्ठलरामजी शिंदे म्हणतायत. ते काय म्हणतात माहिती का? मग फरक काय आहे बामणगावकर आणि कोल्हटकर यांच्यामध्ये? ते म्हणतात की कोल्हटकरांच्या मनामध्ये ब्राह्मणेतरांबद्दल थोडी सहानुभूती आहे, बामणगावकरांमध्ये ती नाही असं ती म्हणतात. ती जर असती तर ते कदाचित कोल्हटकरांप्रमाणे इकडे आले असते. आणि मग पुढचा मात्र मुद्दा फार महत्वाचा आहे. ते विजयी मराठाकारांना सुद्धा काही सांगतायत. विठ्ठलरामजी म्हणतायत की जे पाप ब्राह्मणांनी केले म्हणून जे काही असेल ते ब्राह्मण नावाची एक नवीन अस्पृश्य जात ब्राह्मणेतर पक्षांनी निर्माण केली आहे, तेच पाप आजकालचे मराठे करू लागले आहेत, म्हणून मराठेतर पक्ष लवकरच निमेल अशी धोक्याची सूचना बामणगावकर देत आहेत. पहा बरं का, म्हणजे मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये काय उदाहरण दिलेलं आहे, ब्रॅकेटिंगचं उदाहरण दिलंय की एकाला ब्रॅकेटच्या बाहेर ठेवायचं आणि बाकीच्यांनी ब्रॅकेटमध्ये येऊन त्याला शह द्यायचा, अशा प्रकारची ती गोष्ट आहे. आणि ती खुद्द शिंदेनाही मान्य नाही, पण ज्या पद्धतीने बामणगावकर मानतात त्यापेक्षा शिंदेचं म्हणणं थोडंसं वेगळं आहे. ते कसं याचा आपण विचार करतो. तर ही धोक्याची सूचना मानतात, लक्षात घ्या. विठ्ठलरामजी शिंदे त्यांचं म्हणणं खोडत नाहीत, तर धोक्याची सूचना मानतात त्या बामणगावकरांच्या संदर्भामध्ये की ब्राह्मण नावाची एक अस्पृश्य जात कदाचित ब्राह्मणेतर पक्षाने निर्माण केली आणि तेच आता मराठे करतायत. म्हणजे बघा, तिचा सर्व मराठ्यांनी आदरपूर्वक विचार करावा. तसा जर ते करतील तर माझ्यासारख्या तिराईताला असल्या जाती जातीमधील तंटे सोडवण्याची रिकामटेकडी मध्यस्थी करण्याचे कारण नाही. तर हे भूमिका शिंद्यांची आहे. आणि मग त्याप्रमाणे पुढे जाऊन ते काय म्हणतात ते पहा. ब्राह्मणेतर या नावाचा वीट जसा देशभक्त कोलटकरांना आलेला आहे तसा मराठेतर या नावाचा वीट देशभक्त बामणगावकरांना पुढे येणार नाही याची ती हमी देतील काय? इनफॅक्ट शिंद्यांना अशा प्रकारचा जातीय पक्ष मान्य नाही. म्हणजे मुद्दा कसा आहे, इतरांनी एकत्र येऊन ब्राह्मणांना बाजूला ठेवायचं हे जसं झालं तशाच प्रकारे पुढे मागे कदाचित इतरांनी एकत्र येऊन मराठ्यांना बाजूला ठेवायचं असं होऊ शकेल, असा इशारा बामणगावकरांनी दिलेला आहे. आणि तो इशारा मराठ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कामही शिंदे जाता जाता करतायत असं या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि म्हणजे मला शंका येऊन राहिलेली आहे किंवा थोडी भीती वाटते की हे परत घडू शकते की काय. आता ज्या पद्धतीने आपण हे सगळे इश्यूज हँडल करतोय, म्हणजे सगळे म्हणजे सगळे काय तज्ज्ञ असतील, कोणी राजकारणी असतील, सत्ताधारी असतील, विरोधी पक्षाचे लोक असतील, जे कोणी असतील, जातीय संघटना चालवणारे असतील, ते ज्या पद्धतीने सध्या वागतायत त्या पद्धतीने कदाचित हे होऊ शकतं. म्हणून मी म्हणालो की 100 वर्षानंतर याची पुनरावृत्ती व्हायची वेळ आली की काय, हे इथे तुम्हाला मी सांगू इच्छितो, नोंद करू त्याची इच्छितो. आता पुढे काय म्हणतात बघा, काय झालेलं आहे. कोलटकरांचा त्यांनी उल्लेख केला, बामणगावकरांचा केला, तर हे स्वतः शिंदेना मान्य नाही. शिंदे बहुजन पक्ष काढतायत, तो जाती आधारित नाही, तो वर्गावरती आधारित आहे. म्हणजे त्यांच्या बहुजन पक्षात एखादा साधा ब्राह्मण दुकानदार असेल तो येऊ शकतो, लक्षात घ्या. कारण तो इतरांच्या प्रमाणे धर्माचा पुरोहित म्हणून कोणाचा छळ करत नाही, लक्षात घ्या, कोणाचं शोषण करत नाही, त्याच्यामुळे कोणाला तसा त्रास होत नाही. तर हे शिंदे म्हणू शकतात, एवढी त्यांची बहुजनांची व्याप्ती आहे. पण मग पुढचा काय मुद्दा येतो, ते असं म्हणतायत की मी स्वतःची बहुजन पक्षाची शब्दयोजना 6 वर्षांपूर्वी केली होती, ती केवळ एक पोकळ नाव प्रचारात आणण्यासाठी नव्हे, किंबहुना जातीभेदाचा मला स्वभावताच वीट आला आहे, त्याचे प्रदर्शन करण्यासाठी नव्हे, या गोष्टीचं की मला त्याचा वीट आहे. तर केवळ जातीच्या पायावरती एखादी चळवळ करू गेल्यास आज नाही उद्या समंजस माणसांना तिचा वीट येणे क्रमप्राप्त आहे. हा महत्वाचा मुद्दा मला परत एकदा सांगायचा आहे. शिवाय निदान क्षम्य तरी आहे असे मला तेव्हा वाटले व अद्याप वाटत आहे. शिवाय दुसरी एक गोष्ट मला सांगायची, त्यापासून वाईट शंका येते आहे की बामणगावकरांसारख्या लोकांनी सुद्धा अत्यंत सदहेतूने हे धोक्याचे शिंग फुंकले आहे. त्याचे वारे कानात गेल्यामुळे काही वासरांनी जर कदाचित महाराष्ट्रात मराठी जर पक्ष निर्माण केला तर त्याचा प्रतिध्वनी लिंगायतेतर समाज या रूपाने कर्नाटकात उमटणार नाही याची हमी बामणगावकर घेतील का? अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही एकदा, आणि पुढे शिंदे म्हणणार आहेत ते की इतर ही भूमिका एकदा घेतली नाही घेतली की ती कुठपर्यंत जाईल याची खात्री देता येत नाही. आणि सुरुवातीला तो जो घेतो त्याच्यावरती सुद्धा ती बुमरँग म्हणून उलटू शकते, हेही आपल्याला शिंदे या लेखामधनं सूचित करतात, म्हणून तो लेख महत्वाचा आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की मराठ्यांना बाजूला केलं आणि उरलेल्यांनी एक मराठेतर पक्ष काढला तर त्या उरलेल्यांच्या मध्ये त्यातल्या एकाला परत बाजूला काढून, म्हणजे अगदी थेट हा संदेश बामणगावकरांच्या पर्यंत जावा म्हणून त्यातल्या लिंगायतांना बाजूला काढून इतरांनी एक वेगळा लिंगायतेतर पक्ष काढला तर किंवा चळवळ सुरू केली तर, असं विठ्ठलरामजी त्यांना सांगतायत. आणि मग ते काय करतील, ते म्हणतील की मग ते काय करतील, बामणगावकर पुन्हा केसरीकडे धाव घेतील. तर केसरीत त्यांनी वर्तमानपत्रात छापलं होतं ना ते. आणि तसं जरी केलं तरी कर्नाटकातील लिंगायत बंधू आत्ता प्रमाणे स्वस्त बसतील काय? मग तिथे ती वेगळी एक गोष्ट सुरू होईल ना. लक्षात घ्या, जातीवाचक राजकारण म्हणजे ही सैद्धांतिक मांडणी आहे शिंदेची. शिंदे सैद्धांतिक मांडणी करतात आणि व्यवहारात काय चाललंय तेही सांगतायत. जातीवाचक राजकारण म्हणजे एक मनोरंजक आंधळ्या कोशिंबिरीचा खेळ आहे. तो खेळ युरोपात जशी सुधारलेली राष्ट्रे उर्फ जाती आजवर खेळत आलेल्या आहेत, तसेच मागासलेल्या हिंदुस्थानातील जाती उर्फ राष्ट्रीय आज खेळावायला लागलेली आहे. काय तो खेळ आहे की तुलना करता येते आज महाराष्ट्रात, भारतात जे काही चाललेलं आहे त्या काळात, तो युरोपामध्ये पूर्वी असंच व्हायचं आणि तो हा मनोरंजक आंधळ्या कोशिंबिरीचा खेळ आहे. आता तिथे आपण राष्ट्र म्हणतो, जाती म्हणत नाही, परंतु आपल्याकडं प्रत्येक जात ही त्या काळामध्ये जणू काही एक स्वायत्त राष्ट्रच आहे अशी परिस्थिती येत होती. आंबेडकरांची पण तीच टीका आहे या सगळ्या जातीव्यवस्थेमध्ये असणाऱ्या लोकांची की ते धर्मही ओळखत नाहीत, राष्ट्रही ओळखत नाहीत. त्यांनी एके ठिकाणी असं म्हटलेलं मला आठवतं की तुम्ही जर समजा एखाद्या हिंदू माणसाला विचारलं, आपली ओळख विचारली तर तुम्ही कोण आहात, तर तुम्ही हिंदू आहे असं सुरुवातीला सांगणार नाही, तो त्याची जात सांगेल. तर हा धर्म आणि जात यांच्यामधलाही परत वेगळा द्वंद्वाचा मुद्दा आहेच आहे. तर म्हणून मग ते काय म्हणतायत, तर ते सांगतायत की युरोपियन लोक स्वतः सुधारलेले वगैरे म्हणतात ना, त्यांनी आम्हाला हसायचं काही कारण नाही, कारण मनुष्य स्वभावाच्या आंधळेपणाचा बोधकारक खेळ आहे. कोणता? आंधळी कोशिंबिरी. म्हणजे एकाला एकाच्या डोळ्याला पट्टी बांधतात आणि बाकीचे लोक त्याला काहीतरी त्रास देतात. म्हणजे एक प्रकारचं थोडक्या प्रमाणात ते रॅगिंग सुद्धा असतात असं आपण म्हणू शकतो. या खेळात ज्या राष्ट्रावर अथवा जातीवर डाव येत असतो त्याला एकट्यालाच वगळून बाकीच्या सगळ्या खेळगड्यांनी तात्पुरते एकत्र होऊन त्या बिचाऱ्या आंधळ्याला जीव नकोसा करून टाकावायचे असते.
ब्राह्मणेतर अहिंदूंना तेवढेच मिळवू पाहतात असे जे बामणगावकर म्हणतात, त्यावरून त्यांनी हा खेळ कधीच खेळला नसावा अशी शंका येते. म्हणजे ब्राह्मणेतर म्हणायला ब्राह्मणेतर आहेत, परंतु ते अहिंदू लोकांना जवळ करतात हा यांचा आक्षेप आहे. तर त्याच्यावरती प्रॅक्टिकल मुद्दा सांगतायत, प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे. शिंदे सांगतायत की गेल्या 2 शतकात युरोपात जी स्थानिक युद्धे झाली त्यात हा डाव आळीपाळीने इंग्लंड व फ्रान्स या डोईजड राष्ट्रांच्या वरती जेव्हा येत असे तेव्हा बाकीची सर्व राष्ट्र डोईजड न झालेली राष्ट्र एकत्र होती याची. म्हणजे मग इंग्लिश विरुद्ध इंग्लिशेतर, फ्रेंच विरुद्ध फ्रेंचेतर असा तो संघर्ष असायचा. इंग्लंडचे किंवा फ्रान्सचे डोके हलके झाल्यावर डाव बदलत असे. या खेळाला मराठीत साधे बाळबोध नाव आंधळी कोशिंबीर हे असून तिकडे बॅलन्स ऑफ पॉवर हे भपकेदार नाव असे. म्हणजे पॉलिटिकल थिअरीज जे असतात की नाही, अगदी किसिंजर सारखे, हे सगळे बॅलन्स ऑफ पॉवर वगैरे त्याला एक वेगळा पॉलिटिकल फिलॉसॉफीचा मुलामा द्यायचे. तर ते सांगतात की हे काही नाही, ही आंधळी कोशिंबिरी आहे, पण अर्थ एकच. आणि डाव अंगावर येण्याचे कारण हे केवळ डोईजडपणा, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे केवळ संख्या नाहीये, लक्षात घ्या. गेल्या 4 शतकात याच कारणामुळे, गेल्या 2-4 शतकात याच कारणामुळे हा डाव ब्राह्मणांच्यावर आला होता. म्हणजे ब्राह्मणांची संख्या अधिक असल्यामुळं ते डोईजड होते अशातला भाग नाही, तर एक काही एक प्रमाणामध्ये त्यांच्यात जे काय असेल, काय गुणवैशिष्ट्य म्हणा किंवा काय म्हणा, त्याच्यामुळं ती गोष्ट होते. आणि शिंदे म्हणतायत की तो आता हातघाईवरती आला आहे. म्हणजे आपण पेशवाईच्या काळात किंवा अगोदरचे काही बघू शकतो, लोक त्या काळात त्या पद्धतीने मांडणी करीत होते. आणि आता मुद्दा कुठे येतोय की जेव्हा ही ब्राह्मणेतर चळवळ सुरू झाली त्या काळात हा ब्राह्मणांचा डोईजडपणा हा जास्त झालेला होता आणि म्हणून तो आता हातघाईवरती आलेला आहे. न जाणो, आता हे फार महत्वाचं आहे, उद्या मराठ्यांवर आणि परवा लिंगायतांच्यावर सुद्धा येईल. इथे विठ्ठलरामजी शिंदेचं वेगळे पण तुम्हाला दिसतं की आज आपल्याकडं जी काही साधन सामग्री आहे, जी काही सत्ता आहे, मग ती संख्येची असू शकते, तिच्या जोरावरती इतरांना दाबण्याचा जर प्रयत्न केला, लक्षात घ्या, तर ते त्या काळात जाऊन जाईल, पण नंतर कधी ना कधी ते त्या समूहावरती सुद्धा उलटू शकेल, याचा इशारा शिंदे देत आहेत. बामणगावकरांनी मात्र उगीच खेळात घाई करू नये, नाहीतर खेळात रडी झाली या सबबीवर ब्रिटिश एम्पायर उर्फ मतलबी अंपायर भलत्यांचे डोळे बांधतील व आपण माझ्या पाहतील. हे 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 परत अपरोधिक आहे. काय झालेलं माहिती का, की हे जे सगळे वाद त्या काळात चालू होते ना, म्हणजे ब्राह्मण ब्राह्मणेतर, maratha मराठेतर, सुधारलेले बिन सुधारलेले आणि हिंदू आणि मुसलमान, या सगळ्या वादांमध्ये त्यांच्या वादांच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम ब्रिटिश सत्ताधारी करायचे.
कारण जेवढं या लोकांच्या मध्ये वैमनस्य आहे, स्पर्धा आहे, हेवेदावे आहेत, तेवढं त्यांचं राज्य अधिक काळ चालण्याची शक्यता जास्त होते. तर ते काय म्हणायचे की तुम्ही तुमच्या तुमच्यात आधी नीट तुमची भांडणं मिटवा, मग आम्ही जातो. आणि ती भांडणं मिटत नव्हती या या वेगवेगळ्या टप्प्यांच्या वरती, या वेगवेगळ्या गटांच्या मध्ये असलेली भांडणं. म्हणून त्यांचा एक वेगळा रोल होता. आता या परिस्थितीचा आजच्या परिस्थितीशी काय संबंध आहे? सामान्यपणे असं दिसतं की ज्याला आपण त्या काळामध्ये ब्राह्मणेतर म्हणायचो, त्या ब्राह्मणेतरांच्या मध्ये मराठे पण होते आणि बाकीचे इथे त्या काळात आणखीन एक संज्ञा होती, मराठ्यांनी तत्सम. ती तत्सम आणि मराठे मिळून एक ब्राह्मणेतर नावाची कॅटेगरी झाली. आता काय दिसतंय आपल्याला माहिती का, की अजूनही आता काल परवापर्यंत याच पद्धतीने लोक वावरत होते. म्हणजे अगदी तुम्हाला नावं घेऊनच सांगायची झाली तर या ज्या संघटना आहेत, म्हणजे या ब्राह्मणेतरांच्या अंतर्गत किंवा आपण बहुजन म्हणून, म्हणजे ब्राह्मणेतर शब्द नसेल कोणाला आवडत तर वेगळ्या अर्थाने, म्हणजे शिंदेपेक्षा वेगळ्या अर्थाने शब्द पुढे आला, तर या बहुजनांमध्ये सुद्धा तुम्हाला असं दिसेल की वेगवेगळ्या जातीचे लोक एकत्र येऊन ब्राह्मणांची कोंडी करू बघतायत. आणि ते सगळ्यात सोपं असतं, कारण ब्राह्मण अल्पसंख्या आहेत, त्यांच्याकडे पूर्वीच्या इतके रिसोर्सेस राहिलेले नाही. पण एक कोणाला तरी नाव घ्यावं लागतं, कोणाला तरी कॉर्नर करावं लागतं, त्याशिवाय सगळ्यांना आपण एकत्रित ठेवू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे, हा व्यवहार आहे. तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसतं की काही लोकांनी मिळून, म्हणजे मुळात जे कुणी, मी नावं इथं घेणार नाही, सुद्धांना माहिती आहेत की जे कुणी मराठ्यांच्या बरोबर एक काय म्हणत त्याला ब्राह्मणांच्या विरोधात लढायला पुढे आलेले होते, ते बाजूला गेले आणि त्यांनी त्या मराठ्यांच्या वरती केस टाकली, तुम्ही जातीय द्वेष पसरवताय म्हणून. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ हाच झाला की तुम्ही एक भेद केला नाही केला की दुसरा भेद होऊ शकतो. आणि शिंदे हाच इशारा लोकांना देऊ इच्छितात. म्हणजे परत कॉन्क्रीट भाषेत तुम्हाला मी सांगतो, समजा आत्ता आपण असं म्हणालो की मराठे बाजूला आहेत समजा, आणि एका ब्रॅकेटमध्ये बाकीचे जे कुणी असतील ते, आता त्यांच्यामध्ये सुद्धा कोणाचा तरी एक डुईजडपणा होऊ शकतो, निश्चितपणे होऊ शकतो. आणि मग त्यातले उरलेले लोक जे आहेत ते त्याला कॉर्नर करून त्याच्या डोळ्याला पट्टी बांधू शकतात. हे शिंदे सांगतात. म्हणजे अगदी समजा नावानिशी म्हटलं, समजा उदाहरणार्थ, तसं काही आहे असं म्हणायची गरज नाही मला, पण समजा त्याच्यामध्ये एखादी जात ती माळी असू शकेल, ती धनगर असू शकेल, ती कुठलीही असू शकेल. लक्षात घ्या की ती या उरलेल्या लोकांच्या आरक्षणामध्ये ती जास्त काहीतरी वाटा उचलते असं जेव्हा इतरांच्या लक्षात येईल तेव्हा हा सगळ्याच्या सगळा इतिहास परत एकदा रिपीट होऊ शकतो. पूर्वीच्या काळात ज्याप्रमाणे राज्यसंस्था ही परकीय होती, ब्रिटिशांची होती, आणि त्या राज्यसंस्थेला अशा प्रकारची लावालावी करण्यामध्ये, आगलावेपणा करण्यामध्ये मजा पण वाटायची आणि एक स्वारस्य पण असायचं. तशा प्रकारची भूमिका आजच्या राज्यसंस्थेला घेता नाही येणार.
कारण आजची राज्यसंस्था म्हणजे आपणच आहोत ना. आजचं शासन कोण आहे? आपल्याच लोकांनी लोकशाही मार्गाने निवडून दिलेलं शासन आहे. त्यामुळं आता शिंद्यांच्या या लेखामध्ये जर बदल करायचे झाले तर आपल्याला त्यातला ब्रिटिश नावाचा जो व्हेरिएबल आहे तो बाजूला काढावा लागेल आणि आणखीनही काही व्हेरिएबल बाजूला काढावे लागतील आणि मग त्यातनं जे काही उरेल त्या संदर्भात आपल्याला विचार करावा लागेल. तो शिंदे कसं त्यावेळेला करतात आणि आपण कदाचित कसा करायला पाहिजे याची चर्चा आपण पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये करू. धन्यवाद.